पुढं काय बोलणार? तिचे सदाबहार मग नक्की म्हणून मग घरातला प्रत्येक कोपरा आपल्याला काही ना काही आठवण देऊन जातो किंवा आठवणींच्या गावी घेऊन जातो. तसाच हा कॉर्नर आहे, हा शेल्फ आहे. या शेल्फवरची एक वस्तू जी मला हमेशा एका गोष्टीची आठवण करून देते. मी आज हा शेल्फ रीसेट करणार आहे. रीसेट यासाठी म्हणाले कारण यावरच्या बहुतांश वस्तू एकदम सुंदर आहेत आणि छानही दिसतात, पण सेम कलर टोन असल्यामुळे थोडासा डलनेस आलाय. तुम्ही यामध्ये प्लांट्स, प्लांटर्स ऍड करून थोडासा कलर पॉपअप झाले. आणि त्यासोबत तुम्हाला सांगेल या शेल्फवरची कोणती गोष्ट मला अतिशय प्रिय आहे आणि त्यामागची गोष्ट. So stay tune.
या शेल्फ डेकोरसाठी मी लोकल शॉपमध्ये जाऊन शॉपिंग केली. त्यातला हा पॉट. बाकी काही वस्तू आहेत ज्या मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन. पॉटला बघताना एक रियालिटी हिट झाली. शेअर करते थोड्याच वेळात. जेव्हा पण मी होम डेकोर स्टफ घेते तेव्हा सटल कलर घ्यायचा ट्राय करते, सो ते वर्षानुवर्ष एव्हरग्रीन राहतात. यातला हा ब्राऊन पॉट आहे ना, तो मी बरेच वर्षापूर्वी पेंट केला होता. फक्त एक वॉश आणि नंतर तो एकदम नवा होऊन जातो.
मला असं वाटतं प्रत्येक वस्तू किंवा माणसाला आयडेंटिटी तेव्हा मिळते जेव्हा तो स्वतःमध्ये कोणाला तरी सामावून घेतो. आता या प्लांटरलाच बघा, ज्या व्यक्तीने याला बनवलं असेल किती सुंदर नक्षीकाम केलं आहे, सुरेख रंग आहे, गर्द हिरवा, पण हा अपूर्णच, कारण त्याने स्वतःमध्ये अजून कोणाला सामावून नाही घेतलं. यामध्ये काही चाव्या ठेवाल, छोटासा प्लांट लावाल तेव्हा याला आयडेंटिटी मिळेल. आपण नकळत बोलून जाऊ, अरे तो चाव्यांचा पॉट, अरे तो प्लांटर, मनी प्लांटचा प्लांटर. हीच आहे जगाची रीत. तुम्हाला स्वतःमध्ये दुसऱ्यांना सामावून घ्यावं लागतं, तेव्हा ठरते तुमची आयडेंटिटी, तेव्हा ठरतं तुमचं अस्तित्व.
हा आहे शेल्फचा करंट लुक. खूप सिमिलर टोन मध्ये वस्तू आहेत. याला नक्कीच थोड्या कलर्सची गरज आहे. आता सगळ्यांकडेच असा शेल्फ जरी नसला तरी एक कॉर्नर असतो किंवा सेंटर टेबल तर असतोच, ज्याला आपण काही काही महिन्यांनी रिसेट करायला हवा. एखाद्या वस्तूची जागा चेंज करा. सेम वस्तू सेम जागी राहून कंटाळते. माणसांसारखीच कॉर्नर किंवा सेंटर टेबलवर प्लांट ऍड करा. मी आधी हा शेल्फ एम्प्टी करून क्लीन करून घेते, म्हणजे मला आयडिया येईल की यावर काय काय वस्तू कशा छान दिसतील. It's all about trial and error.
It's time to enhance the look. Money plant हा एव्हरग्रीन प्लांट आहे. नर्सरीमध्ये जाऊन खरेदी करायचीच गरज नाही. असं म्हणतात, तो चोरून आणला की जास्त छान वाढतो. मला स्वतःला वूड कार्विंगचे प्रॉडक्ट्स खूप आवडतात, त्यातलाच हा प्रॉडक्ट. डेकोरमध्ये ॲस्थेटिकनेस अँड हार्मोनी आणायची असेल तर सिमिलर टोन अँड सिमिलर पॅटर्नचे वस्तू एकत्र ठेवा. पण हो, सगळ्या वस्तू फक्त आहेत म्हणून एकत्र ठेवू नका, जास्तीत जास्त तीन पुरे. मला ना बाहेरून आल्यावर कानातले इकडे तिकडे ठेवायची सवय आहे, म्हणून हा छोटासा कंटेनर जो स्टोअर करेल माझ्या छोट्या छोट्या वस्तूंना. वाचाल तर वाचाल असं म्हणतात, पण तुम्हाला पुस्तक वाचायची जरी आवड नसेल तरी घरात पुस्तकं ठेवा आणि ते बुक्स असे शेल्फवर ऑर्गनाईज करा. ते एक वेगळा आणि एस्थेटिक लुक देतात. ट्राय करून बघा.
घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात काही आठवणी दडलेल्या असतात. मी बोलले होते ना, या शेल्फवरची सगळ्यात आवडीची वस्तू आणि जी मला माझ्या लहानपणी घेऊन जाते ती म्हणजे हा रेडिओ. हो, रेडिओच. तुम्ही कारवा म्हणता, पण नाईन्टीज किड त्यांना विचारा, हा आमच्यासाठी रेडिओच, गॅजेट्सही नाही हा, रेडिओ.
मी पाचवी सहावीत असेल त्यावेळेस नित्यनियमाने एक कार्यक्रम आमचा असायचा. रोज रात्री जेवण झालं की मम्मी पप्पा अंथरूण टाकून द्यायचे. मग आम्ही भावंड पूर्ण मस्ती घालत घालत अंथरुणाची वाट लावून टाकायचं. मग मम्मी पप्पा यायचे, पुन्हा अंथरूण नीट करून आम्हाला झोपायला सांगायचं. आम्ही झोपायचो हो, म्हणजे नाटक करायचो. आमच्याकडे एक टेप रिकॉर्डर होता. पप्पा काय करायचे माहितीये, रोज रात्री झोपायला लागलो की त्या टेपवर लता दीदी, रफी, किशोर कुमार यांची जुनी गाणी लावायचे, एकदम हळू आवाजात. मला अजूनही आठवतं त्या कॅसेटचं नाव, लता आणि रफीचे सदाबहार मग नगमे म्हणून मगळे. मला अजूनही आठवतं त्या कॅसेटचं नाव, सदाबहार नगमे व्हॉल्यूम वन टू. मग ती गाणी लागायची, जुनी गाणी, खूप सुंदर, एकदम सुरेख आवाजात, लता दिदींच्या आवाजात. आम्ही ती गाणी ऐकत ऐकत कधी झोपायचो कळायचंही नाही. आमच्यासाठी ती अंगाई होती जणू. एवढी शांत आणि पीसफुल नाईट असायच्या त्या. आता मोठे झाले, मोठे झाल्यानंतर बाकीच्या गाण्यांमध्ये, दुसऱ्या वस्तूंमध्ये मी ती शांतता शोधायला लागले. पण ती शांतता लहानपणीची होती, जुन्या आणि क्लासिक सॉंग्समध्ये होती. म्हणून ही माझी आवड ओळखून माझ्या नवऱ्याने मला हा रेडिओ गिफ्ट केला, I mean कारवा गिफ्ट केला. म्हणून तो अजूनही स्पेशल आहे, डबल स्पेशल. आता दर विकेंडला या कारवावर गाणी लागतात, लता दीदी, रफी, अमीन सयानीची नमस्कार बहनो और भाइयो. आणि मी डीम लाईट करून ही गाणी ऐकते, म्हणून आहे हा स्पेशल. मला जुन्या आठवणींकडे घेऊन जातो, माझ्या लहानपणीच्या. अशीच तुमची काही स्टोरी आहे का रेडिओ बाबतीत? मला नक्की सांगा. ही जुनी गाणी मला खूप आवडतात, एक पीस देतात, शांतता देतात मनाला, डोक्याला. माझा हर एक वीकेंड मला रिसेट करून देतात, माझा मी टाइम देतात. त्यामुळे हा कारवा स्पेशल आणि यामागची गोष्टही स्पेशल.
इथे बघा, मी तीन सिमिलर पॅटर्नचे ऑब्जेक्ट्स एकत्र ठेवले आहेत, त्यामुळे त्याला एक एस्थेटिक लुक आला आहे. हा आहे शेल्फचा फायनल लुक. कसा वाटला तुम्हाला?
हा स्टोन पाहिलात, हा पण खूप स्पेशल आहे. हा ग्रँड कॅनियनचा सोवनियर आहे. किती युनिक दिसतोय ना. हा स्टँड आउट झाला पाहिजे या शेल्फवर. पण मी जर याला असं ठेवलं तर you can see हा स्टँड आउट नाही होते. त्यामुळे याला स्टँड आउट करण्यासाठी मला काहीतरी स्टँड द्यावा लागेल, I mean काहीतरी सपोर्ट द्यावा लागेल. Now look at this, stand out झाला की नाही? पूर्ण शेल्फमध्ये प्रत्येक गोष्टीला एक युनिकनेस आहे आणि प्रत्येकाला एक वेगळी position. So decor is all about trial and error. काय सूट करतं, काय सूट करत नाही हे तुम्ही ट्राय केलं पाहिजे. And that's the end. माझं shelf makeover तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच गोष्टी आणि आठवणींच्या गावी जाण्यासाठी माझे ब्लॉग्स बघत राहा.